स्मृतीच्या वडिलांची प्रकृती स्थिर, पलाशने देखील घेतले उपचार, तो व्हिडिओ डिलीट केल्याची चर्चा. भारतीय महिला संघाची उपकर्णधार क्रिकेटपटू स्मृती मानधना हिचा विवाह सोहळा लांबणीवर पडला आहे. काल स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर लग्न सोहळा पुढे ढकलण्यात आला. वडील श्रीनिवास मानधना यांच्यावर सध्या SANGLIतल्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात येते. दरम्यान स्मृतीच्या वडिलांनंतर स्मृतीचा होणारा नवरा पलाश मुच्छल याची देखील तब्येत काल बिघडली. खाजगी रुग्णालयातून उपचार घेऊन पलाश हा हॉटेलकडे रात्री रवाना झाला. दरम्यान स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांच्या प्रकृतीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं असून त्यानंतर स्मृतीच्या विवाहाच्या बाबतीत पुढचा निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात येते. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर स्मृती मानधनाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून साखरपुड्याच्या बाबतीत विचार करण्यात आलेला एक व्हिडिओ डिलीट झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. रात्री उशिरा स्मृती मानधना हिने तिच्या इंस्टाग्राम सोशल मीडिया हँडलवरून साखरपुड्याच्या बाबतीत समझो होई गया या गाण्यावर बनवलेला एक रील हटवल्याची चर्चा सुरू आहे. मात्र याबाबत अधिकृतपणे स्मृती मानधना किंवा तिच्या कुटुंबियांकडून काही स्पष्ट सांगण्यात आलेलं नाही. Bureau report, S B N Marathi.